भरत खेमा तडवी राहणार बिजरी याचा चार वर्षापूर्वी खून झाला होता. संशयित आरोपी म्हणून रुमा उतर्या तडवी यास पोलिसांनी अटक केली होती. कोर्टाने जामीन दिल्यानंतर रुमा तडवी गावी आल्यानंतर त्याचाही खून झाला. भरत तडवी याच्या मारेकऱ्यांची नावे फिर्यादी विलास कुशी तडवी, आनंद कुशी तडवी, भाऊ व घरच्या सदस्यांना माहीत होती. मारेकऱ्यांची नावे कोर्टात सांगू नये म्हणून संशयित आरोपींनी विलास तडवी व संबंधित साक्षीदारांवर दबाव आणला व चिवेट जीवे ठार मारण्याची धमकी दिली. परंतु फिर्यादी विलास तडवी व साक्षीदारांनी संशयित आरोपींची ऐकले नाही, त्यांच्या म्हणण्याला दुजोरा दिला नाही म्हणून सोळा जून रोजी फिर्यादी विलास तडवी यांच्या घरावर पेट्रोल टाकून घर पेटवून दिले. आगीत घर जळून खाक झाले. रोख रक्कम सत्तर हजार रुपये, कपडे, लत्ते, भांडी, संसार उपयोगी घरगुती साहित्य जळून खाक झाले. बैल, गाय इत्यादी जनावरांसही जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. सदर घटनेची फिर्याद दाखल करून घेण्यासाठी पोलीस ठाणे धडगाव येथील संबंधित पोलिसांनी फिर्यादीकडून तब्बल त्रेसष्ट हजार रुपये मागितले. फिर्यादीने त्रेचाळीस हजार रुपये इकडून तिकडून जमवून पोलिसांना दिले. उर्वरित रक्कम नंतर देण्याचे ठरले. त्रेचाळीस हजार रुपये देऊनही पोलिसांनी आरोपीविरुद्ध गुन्हा नोंद केला नाही. संशयित आरोपी दमन्या रेदा तडवी, गणपत सामा तडवी, शिवाजी सामा तडवी, अभयसिंग दमन्या तडवी, सीमा सामा तडवी, सिंगा सामा तडवी, उषा आमशा तडवी, राजा रुमा तडवी सर्व राहणार बिजरी एकूण सात आरोपींविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात यावा अशी लेखी फिर्याद विलास कुशी तडवी यांनी पोलीस अधीक्षक नंदुरबार यांच्याकडे दिली आहे. पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे धडगाव व बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांना माहितीसाठी तक्रार प्रत पाठवली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.